ॐ सक्ताः कर्मण्यविद्वांसो यथा कुर्वन्ति भारत। कुर्याद्विद्वांस्तथा सक्तश्चिकीर्षुर्लोकसङ्ग्रहम्।
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ, कर्माची आसक्ती असलेले अडाणी लोक ज्याप्रमाणे ज्या उत्कटतेने सगळी कामं करत असतात त्याचप्रमाणे लोकसंग्रह करण्याची इच्छा असलेल्या विद्वानांनी सगळी कामं तशीच उत्कटतेने केली पाहिजेत. या श्लोकावर भाष्य करताना स्वामी स्वरूपानंद अभंग ज्ञानेश्वरीत म्हणतात की कर्मफली पार्था ठेवूनिया दृष्टी सकाम वर्तता लोक जैसे तैसेची रहावे दक्ष स्वकर्मात कामनारहित होनी की ही लोकसंस्था सकळ सर्वथा निरंतर पार्था रक्षणीय. म्हणोनी स्वधर्म आचरोनी चांग सर्वांशी सन्मार्ग दाखवावा. लोकविलक्षण करोनी वर्तन न व्हावे आपण अलौकिक. आत्मज्ञानी विद्वानांनी कसं वागावं हे भगवंत या श्लोकात सांगत आहेत. सर्वसामान्यतः प्रत्येक व्यक्ती आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपापल्या कार्यक्षेत्रात अतिशय उत्साहाने आणि आवडीने कर्म करत असते. आयुष्यभर सामान्य माणूस हेच करत असतो की नाही. कोणत्याही काळात कोणत्याही परिस्थितीत मनुष्य अर्थार्जन, लोभ, भोग यासाठी अविरत कर्म करत असतो. ज्याप्रमाणे एक सर्वसामान्य पुरुष जितक्या उत्साहाने या स्पर्धात्मक जगात रोजच्या व्यवहारात कार्य करत असतो ना, त्याचप्रमाणे आत्मसाक्षात्कारी पुरुषानेही या जगात प्रामाणिकपणाने, उत्साहाने, परिश्रमपूर्वक, आनंदाने आणि निरंतर कर्म करावं असं इथे भगवंत सांगत आहेत. पण या दोघांच्याही कर्म करण्यात खूप अंतर आहे. सर्वसामान्य अज्ञानी मनुष्याचं कर्म हे स्वार्थप्रेरित, आसक्तीपूर्ण आणि कर्मफलाच्या आशेने केलेलं असतं. तर आत्मसाक्षात्कारी पुरुष हा अनासक्त भावनेने, निरपेक्षपणाने आणि विश्वकल्याणासाठी कर्म करत असतो. हे सृष्टीचक्र सुरळीत चालावं, लोकसंग्रह व्हावा म्हणून त्याचं कर्म हे निरंतर चालू असतं. कर्म ज्यावेळेस कर्मफलाच्या इच्छेने केलं जातं ना, तेव्हा या कर्माचं फल योग्य ते मला मिळेल की नाही या चिंतेमुळे कर्त्याच्या शक्तीचा अपव्यय होत असतो. आत्मज्ञानी पुरुषही बुद्धीला उदात्त हेतूशी जोडून कर्म करत असतो. अशा विद्वान पुरुषाची लक्षणं समर्थ रामदास स्वामी दासबोधात सांगताना म्हणतात की बहुतांस करावे परोपकार, भलेपणाचा जीर्णोद्धार, पुण्यमार्गाचा विस्तार बळेची करावे. स्नान संध्या जप ध्यान, तीर्थयात्रा भगवत भजन, नित्यनेम पवित्रपण अंतरशुद्ध असावे. दृढ निश्चयो धरावा, संसार सुखाचा करावा, विश्वजन उद्धरावा संसर्ग मात्रे. तू कर्तव्य कर्म केलंच पाहिजेस असं इथे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. ते केलं नाहीस तर धर्म आणि मोक्ष हे पुरुषार्थ तुला प्राप्त होणार नाहीत. मुक्तात्म्यांनाही या जगात कर्म करावंच लागतं, तुलाही कर्म करणं भाग आहे. म्हणून फलाशारहित कर्म केल्याने ती बंधाला कारणीभूत होत नाहीत हे समजलेल्या विद्वानानेही इतरांसारखीच कर्म केली पाहिजेत. बरं, ज्यावेळेस आत्मज्ञानी पुरुष कार्यक्षेत्रात कर्म करू लागतो त्यावेळी त्याच्याकडून लोकांना तत्वज्ञानाचा उपदेश केला जाऊ शकतो, पण तो उपदेश समजण्याची त्याची पात्रता असतेच असं नाही. आणि मग अशा वेळी विद्वान पुरुषांच्या त्या उपदेशाचा चुकीचा अर्थ लावला जातो. सर्वसाधारण अज्ञानी पुरुष फलप्राप्तीच्या इच्छेने कर्म करत असतो. त्याला निष्काम कर्माचं महत्त्व सांगून निष्काम कर्म कर असं सांगून सकाम कर्माविषयी त्याच्या मनात भ्रम निर्माण करू नये. भ्रम उत्पन्न करणं म्हणजे काय, तर एखाद्याच्या बुद्धीमध्ये संशय निर्माण करणं, त्याची मनस्थिती द्विधा करणं म्हणजे भ्रम निर्माण करणं. सकाम कर्म करणाऱ्या मनुष्याच्या मनात आस्तिक्य बुद्धी असते. त्याला सकाम कर्माविरुद्ध सांगून त्याबद्दल त्याच्या मनात अश्रद्धा निर्माण करणं म्हणजे त्याचा बुद्धिभेद करणं होय. ज्ञानी मनुष्याने अज्ञानी मनुष्याचा बुद्धिभेद करू नये असं म्हटलं आहे. अज्ञानी मनुष्याला निष्काम कर्माचा उपदेश करताना, तत्वज्ञान सांगताना आपल्या उपदेशामुळे, आचार व्यवहारामुळे अज्ञानी मनुष्याच्या मनात शास्त्र, कर्तव्य कर्म याविषयी अश्रद्धा, संशय निर्माण होऊ नये याची काळजी ज्ञानी मनुष्याने घेतली पाहिजे. जर अशी काळजी घेतली नाही ना, तर अज्ञानी मनुष्य सश्रद्धतेने करत असलेल्या शास्त्रविहित कर्माचा, ज्ञानाच्या किंवा निष्काम कर्माच्या नावावर त्याग करेल. मग अज्ञानी लोकांना तत्वज्ञान किंवा निष्काम कर्माचं ज्ञान देऊच नाहीये का? भगवंत असं म्हणतच नाहीत. ते म्हणतात की तत्वज्ञानाच्या प्राप्तीसाठी किंवा तत्वज्ञान प्राप्त झाल्यावर कर्म करण्याची आवश्यकताच नाही अशी भावना त्यांच्या मनात निर्माण होणार नाही ना, याची काळजी घ्यावी. मग ज्ञानी पुरुषांनी काय करावं? समाजाचं सातत्य, स्वास्थ्य टिकवण्यासाठी ज्ञानी पुरुषांनी सद्वर्तनी, सन्नीती, सद्धर्म हे शास्त्रविहित रीतीने लोकांना सांगितलं पाहिजे. ज्ञानी पुरुषांनी निष्काम राहून लोकसंग्रहार्थ बाह्यतः सकाम वाटणारं पण शास्त्रविहित नीतियुक्त धर्मानुकूल कर्म अज्ञानी लोकांप्रमाणेच उत्साहाने आणि हिरिरीने करावं. म्हणजे हळूहळू ज्ञानी पुरुषाचा आदर्श ठेवून अज्ञ लोक सकाम सत्कृत्य करू लागतील. त्यातूनच त्यांना हळूहळू निष्काम कर्माचं महत्त्व समजेल आणि ते त्याकडे वळतील. कर्तेपणाचा अहंकार सोडून निष्काम भावनेने शास्त्रविहित कर्माचं आचरण करून मनुष्य जन्माचं सार्थक करून घेतील. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मार्गाधारे वर्तावे विश्व मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकांप्रती. समाजाला मार्ग दाखवणाऱ्या व्यक्तीने किंवा नेत्यांनीही ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे बरं. आपल्या वागण्याने लोकांपुढे आदर्श निर्माण करायला हवा. त्यांच्यात मिळून मिसळून वागलं पाहिजे. आपण त्यांच्यापेक्षा काही वेगळे आहोत असं दाखवता कामा नये, तरच सगळ्यांची प्रगती साध्य होईल. याचं उदाहरण म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अस्पृश्यता निवारणाचं कार्य करताना स्वतःच्या घरात आधी सर्व जातींच्या स्त्रियांचं हळदी कुंकू केलं. स्वतः जाऊन दलित वस्तीत पूजा केली, लग्न लावून दिली. महर्षी कर्वे यांनी विधवांसाठी संघटना स्थापन केली. विधवा पुनर्विवाह करण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. त्यांनी स्वतः आनंदीबाई या विधवा स्त्रीशी विवाह केला. म्हणजे आधी केले मग सांगितले. म्हणून ज्ञानी पुरुषांनी स्वतःच्या आचरणातून योग्य ते आदर्श सर्वसामान्य लोकांसमोर ठेवले पाहिजेत बरं. कारण क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. ओम श्री परमात्मने नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.